नमस्कार. आपल्या घराला घरपण येण्यासाठी घरातल्या भिंती, संपूर्ण घर आपण नेहमी वेगळ्या वेगळ्या वस्तूंनी सजवत असतो. कधी भिंतींवरती छान पेंटिंग आणतो, तर कधी कुठल्या प्रदर्शनात एखादं सुंदरसं वॉलपीस मिळालं तर ते आणत असतो. सणवाराला पाहुणे येणार असतील तर दरवाजाचे पडदे बदलतो. ज्या ज्या ठिकाणी आपण फिरायला जातो त्या ठिकाणची आठवण म्हणून तिथल्या काहीतरी छान युनिक हस्तकलेच्या वस्तू आपण आपल्या शोकेसमध्ये ठेवतो, शोकेसमध्ये सजवतो. पण तुमच्या मनात असं कधी येतं का की हे वस्तू जशा आपण स्वच्छ करतो हातात घेऊन, तसंच मन हातात घेऊन आपल्याला स्वच्छ करता आलं असतं तर किती बरं झालं असतं, नाही? कधी कधी तुम्हाला जाणवतं का की तुमची खूप चिडचिड होतीये, खूप व्याप, खूप स्ट्रेस, खूप त्रास आहे, इतका की जो भेटेल त्याला तुम्ही सांगत असतात खूप काम असतं, खूप व्याप असतो, खूप त्रास असतो, कसं करू? अगदी टेबलवरनं एखादं भांडं जरी पडलं तरी तुमची चिडचिड होते. पण मग वस्तू जशा स्वच्छ ठेवतो तसंच मन स्वच्छ ठेवून शांत राहण्यासाठी आणि आपली चिडचिड कमी होण्यासाठी काहीच उपाय नाही का? भरपूर उपाय असतात, जिम, योगा, मेडिटेशन. पण मग घरातली कामं कोण आवरणार? असं वाटतं चित्रपटातल्या हिरोईनसारखं दिसावं, पन्नाशीमध्ये पण अगदी पंचवीशीतला निखार. पण तुम्हालाही माहिती आहे, अहो त्यांचे साड्यांचे पदर धरण्यासाठी सुद्धा त्यांनी असिस्टंट ठेवलेले असतात. इथे आपण कपडे स्टँडवरनं दोन दिवस काढले नाही तर कोणी हात सुद्धा लावणार नाही, असा विचार येतो ना कपड्यांची घडी करताना? साहजिक आहे, स्वाभाविक आहे. पण मग शांत राहणं आणि विदाऊट स्ट्रेस राहणं हा आपला अधिकारच नाही का? आपण काय चिडचिडच करत बसायची का? ह्याला सोल्युशन म्हणून माझा एक अनुभव मी शेअर करणार आहे ज्याचा मला खूप फायदा झाला. आता घरातल्या डेकोरेटिव्ह वस्तूंमध्ये तुम्ही काही इमेजेस, ही पेंटिंग्स, अशी चित्र नक्की घरात आणा जी तुमच्या बेडच्या समोर असतील. जसे की आता हे एक योगाचं चित्र आहे. गेली चार वर्ष हे मी माझ्या बेड समोर जे कपाट आहे तिथं लावलेलं आहे. हे चित्र मला सतत आठवण करून देतं की तू कितीही बिझी असलीस तरी आज किमान वृक्षासन तरी करायचंच आहे. त्यामुळे कितीही गडबडीत असली तरी पाच मिनटं फेऱ्या घालणं किंवा हे वृक्षासन करणं हे मी नक्की करते. कधी कधी उगाच चिडचिड होत असेल किंवा अंगात कणकण वाटत असेल किंवा सगळं चालू चांगलं चालू असतानाही आतून मनातून जरा डाऊन वाटत असेल तर ही इमेज मी लावलेली आहे, I am fit and healthy and radiate happiness and love. हा विचार ऐकताना आणि वाचतानाच लगेच असं तरतरी आल्यासारखं होतं.
तसंच ह्या चक्रा सेंटरच्या इमेजचं पण आहे. ही सात चक्र आहे, ह्याचं मेडिटेशन करून आपण इमॅजिन करणं अपेक्षित असतं, पण विचार येतात डोळे बंद केल्यावर किंवा झोप येत असते, त्यामुळे फक्त या रंगांकडे बघायचं की कुठे त्या रंगांवरती कॉन्सन्ट्रेट करण्याचा प्रयत्न करायचा. कधीतरी फक्त एकाच रंगावरती लक्ष केंद्रित करायचं. चित्र बघितलं ना की त्याचा जास्त फरक पडतो. जेव्हा जेव्हा तुम्हाला दोन मिनिटं बसायचं असेल तेव्हा तुम्ही ह्या अशा चित्रांकडे बघायचं. तुम्हाला जाणवेल की मनामध्ये जे काहूर उठलंय, गोंधळ उठलाय, चिडचिड होतीये, ती हळूहळू शांत होते. आता दर दोन तीन महिन्यांनी मी या इमेजेस बदलते, त्यामुळे मी फक्त त्या लॅमिनेशन पुरताच ठेवल्यात. पण तुम्ही साधी फ्रेम, काचेची फ्रेम अशा पद्धतीने त्या फ्रेममध्ये लावू शकता, जेणेकरून ती जागा पण सुशोभित होईल किंवा डेकोरेटिव्ह दिसेल. ॲमेझॉनवरती पण अशा विचारांच्या किंवा अशा चित्रांच्या भरपूर छान छान फ्रेम मिळतात. तर तुम्हाला असं लॅमिनेट करून लावायचं नसेल तर तुम्ही ते ऑनलाईन पण मागवू शकतात. मुद्दा एवढाच आहे की ज्या ठिकाणी तुम्ही जास्त वेळ घालवतात, जसं की किचन आहे किंवा तुमची बेडरूम आहे, सतत ही चित्र डोळ्यासमोर दिसली की हळूहळू ह्याचा प्रभाव मनावरती पडायला लागतो. त्यानंतर मी ॲमेझॉनवरनं हे गुड वाईब्स ओनलीची हे एक छान पाटी आणलेली आहे. ही पण मी माझ्या बेडरूममध्येच ठेवलेली आहे. येता जाता मी ही वाचत असते आणि माझ्या मनाला इनडायरेक्टली मी सूचना देत असते की आता आपल्याला चिडचिड करायची नाही आहे, आता आपण वचन दिलेलं आहे की गुड वाईब्स ओनली. तर मैत्रिणींनो, अशा इमेज, अशा सकारात्मक पेंटिंग्स तुम्ही सतत तुमच्या डोळ्यासमोर ठेवल्या तर अप्रत्यक्षपणे तुमच्या अंतर्मनावर यांच्या चांगल्या विचारांचा परिणाम होतो आणि चांगल्या विचारांचे बीज मनात हळूहळू रोवायला लागतात. तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. तुम्हाला जाणवेल की तुमच्यामध्ये सकारात्मक बदल व्हायला लागले आहेत, तुमची चिडचिड कमी व्हायला लागलेली आहे आणि तुमच्या तक्रार करण्याच्या सवयी पण हळूहळू बंद होईल. नक्की करून बघा. धन्यवाद.